नाही आपल्याला नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री होणार आहे त्यांना मतदान करायचं मग ठाकरे साहेबांनी पहिली फेरी दुसरी फेरी तिसरी फेरी सांगितली आपल्याला कोणत्याही मेह मध्ये अडकायचं नाही आपल्याला पहिल्या फेरीमध्ये हा आपला आमदार जिंकून आला पाहिजे आणि ज्या प्रकारचं वातावरण या उत्तर महाराष्ट्रात मला दिसत आहे चाळीस हजारापेक्षा जास्त मत संदीप गुळवे यांना मिळतील आणि शिक्षकांचे प्रतिनिधी म्हणून हो। ते आहे आणि तिथे एकदा विधिमंडळात पोहोचल्यावर एक लक्षात घ्या फरक कसा आहे ते शिवसेनेचे आमदार असणार आहे त्याच्यामुळे शिक्षकांच्या प्रश्नासाठी तुमच्या इथे आम्ही त्यांच्या पाठीशी असतो उद्धव साहेब आग्रही असतो कारण जेव्हा एक निवेदन आपण त्यांच्याकडे देणार आहात शिवसेना भवनात आणि मातृशिवर सुद्धा जात असते प्रश्न सुटले की नाही ही पाहण्याची जबाबदारी आणि प्रश्न यासाठी सुटणार आहेत नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री होणार आहे आणि त्या मुख्यमंत्री पहिलं काम जर कोणतं करून घ्यायचं असेल तर ते शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित राहू नये असे अनेक प्रश्न आहेत